नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, आज आम्ही ट्राय करणार आहे दमशराज challange माझ्या भावाबरोबर. म्हणजे हा मला त्याची रेसिपी शिकवणार आहे न बोलता, न बोलता म्हणजे असं खुनवा खुनवी करून तो मला सांगणार आहे काय करायचं आहे. तर चला आपण स्टार्ट करूयात. तर भावा, तू सांग मला, चल काय करायचं? काय काय बनवणार? मॅगी बनवणार आहेत, मॅगी. हा, तर हा, अरे हा, ओके. काय मॅगी?
मॅगी. आता काय करू? फोडू. आता काय करू? हे घेऊ का हे घेऊ? गॅस चालू करू. खालून गॅस चालू कर. कर ना, तू उभाच राहिलेला आहेस. हा, आता काय तेल किती ग्लास टाकू? बस. असं काय? काय? हा. तू थोडं लांब उभार बरं. काय? काय? आऊ, काय?
शेंगदाणे, काय जिरी, हिरव्या कलरचं कढीपत्ता, मिरची, मिरची, वाटाणे. हो, टाकू ह्याच्यात? किती टाकू? एक, दोन, बटाटा, कांदा, टोमॅटो. टोमॅटो नाहीये. मिरची, मिरची, मिरची. हा, आता टाकू. तेलामध्ये तळायची नाही का? तेलामध्ये तळत नाहीत मिरची, पाण्यामध्ये कोण टाकतं काय माहित. आता कोथिंबीर. ओके बॉस, यार इथं कोथिंबीर, कोथिंबीर टाकू कापून. मग कापूनच टाकायला ना, परत काय असं करतो? फटाफट.
गॅस वाढू. Okay okay. Spatula, spatula कुठे? मी बोलताना ना, बोलताना ना. वाव गाईज, हो का मॅगी माझी?
काय मॅगी? पाणी वेगळं, मॅगी वेगळी. आणि ते वाटाणे, मिरची तर शिजली पण नाही एवढं लवकर. पण कशाने करू आता ही मी? काय पाणी काढू? ओके, गॅस चालू. तू जरा मागं सरक बरं, मध्ये मध्ये करू नकोस, मला येतंय. हा, काय पाणी डोक्यात काय ते ये बघ, किती टाकू? बस बस. आता आता जिरी, जिरी मोहरी, जिरी मोहरी, जिरी मोहरी, मिरची, जिरी. थांब, बस का?
हम्म.
हा, आता मिरची, मॅगी मसाला सगळे टाकू का?
हम्म.
ए, साखर आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आता सांग लवकर. घी,
हम्म.
बंद, कुंकू, मटर, बटर, <laughs> मॅगी, कढीपत्ता, टिकली, कुंकू, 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 हळद. एक मिनिट हं. गॅस, बापरे, हळू. मॅगी झाली पण.
हम्म. हम्म.
ओ my God. Guys, हे बघा, आमची मॅगी झाली. वास तर छान येते, पण दिसायला का छान दिसत नाही काय माहित. मला वाटतं याच्यामध्ये टोमॅटो नव्हतं. खाऊन दाखवू तुला? खाऊ घालू तुम्हाला? खाऊ घालू? ठीक आहे. ये बाय बाई, याला खाऊ घालतोय मी. हो, सॉरी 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 सॉरी. थांबा गाईज, मी खाऊन दाखवतो तुम्हाला. काय करू? अरे हा, नमस्ते नमस्ते गाईज. बाय बाय गाईज, इथंच आपण एंड करूयात. Guys, thank you for watching. Okay, माझा भाऊ पुण्याचा बाई. बाय.